शिवसृष्टीबाबत लघुशंका केल्याचा व्हिडिओ, एका विकृत माणसाचा ह्या कृत्याचा व्हिडिओ पाहिल्यानंतर मनात खूप चीड येते, खूप संताप आलाय आणि अशा कुप्रवृत्तीच्या लोकांना सरकारनं, प्रशासनानं चांगला धडा शिकवला पाहिजे. त्यासाठी त्यांचं जे गुप्तांग असतं ते सुद्धा छाटलं पाहिजे आणि तसंच कायदा करून अशा लोकांना टकमक टोकावरून सुद्धा ढकलून दिलं पाहिजे. एवढी प्रचंड त्यांना सजा दिली पाहिजे, तरच अशा विकृती थांबतील. नसता वाचाळवीर शिवाजी महाराजांनी महापुरुषाबद्दल बोलतात, शिवसृष्टी असेल शिवाजी महाराजाबद्दल किंवा अशा सृष्टीवर कुणी लघुशंका करतील, असे प्रकार वाढतच जाणार आहेत. जर असे प्रकार थांबवायचे असतील, महापुरुषांच्या विचारावर खरं चालायचं असेल तर अशा लोकांची नांगी वेळीच ठेचली पाहिजे आणि यासाठी कठोरात कठोर उपाययोजना केली पाहिजे.